कुठं हा उबाळे? हेलिकॉप्टरात फिरायलो पहा मी. या चिवडा. ते मोबाईल दुसरीकडे होता हो. चिवडा खा रे चिवडा. गणेश दादा नमस्कार, बोला. या चिवडा खायला. उबाळे गेले का? फॉलो उबाळे. उबाळे का काय आपले? जय भीम उबाळे.
13.5 जण आहेत. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असं काय रे?
का डबल, का डबल. इकडल्या साईड दाबायचं, इकडल्या डायरेक्ट कट होईल.
चिवडा खाऊन दिवस काढायला आहे, पुन्हा बारकी बारकी तर मोठी घ्यायला आहे.
पैसे टाका उबाळे, पैसे.
पुण्याला आलते.
हो.
काय केलं पुण्याला?
हो.
उबाळे, पैसे टाका. एक गावाला आता इथं.
चापट मारायले बा पैसे म्हणते.
बाय बाय म्हणाली आता.
बाय बाय म्हणाले का?
बाय बायची इमोजी ती.
नाही नाही, चापट मारायला उबाळे.
डायरेक्ट गायब.
पैसे मागितले की डायरेक्ट टाका ते करा.
नाही का? आवाज यायला का आवाज? उबाळे, कमेंट करा, आवाज यायला का?
हिंगोलीला किती वाजता जाईल?
8:30.
हॅलो हॅलो, चेत्या आहे का चेत्या?
गाडी बोलवायला की पोरगे.
कुठे रे?
फक्त गाडी दळून दे म्हण, तू येऊ नको म्हण, आम्ही तिघ जण नाही म्हण.
हा,
होय.
काय करायला?
फक्त गाडीलाच ये म्हण.
गाडी कुठे?
उबाळे.
हा.
हा.
ऐकायलाच का?
8:30 वाजता जाईल.
ते तुमच्या भाषा सांगायला.
ते ते म्हणते पैसे मागितल्यावर रटा द्यायला हातात धाडायचे.
काय झालं?
कवा आले उबाळे गावाकड?
नितीन फोटो.
गावाकडून गेले की कालच.
5.5 जण आहेत बस शिवाय आणि लाईक झाले चारच.
कमी दिसतोय आपल्याला.
मी येऊ काय?
अरे आता तर डायरेक्ट एक वरच आला की आकडा.
मल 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 पाठव रिक्वेस्ट.
नोटिफिकेशन वरच ओकेच मारलेले मग काय गेलेली तिच्यावर.
डिलीट मारले मग.
युट्यूबला जा.
कुठं असते युट्यूब?
आवाज गाणे वाजले.
ए बंद कर. तोंडी आहे का रे त्याचं? तोंडी आंबा आला का?
हो.
तोंडी आंबाच आहे.
हो.
पाय हे जाऊ दे.
चल ना मग जाऊ चहा पाणी.
आता हे बघ, इथं असं याच्यावर ओके मारायचं.
इकडे बाजूलाच घर आहे.
आज लाईक
हे बघ, हे बघ.
आपो लाईक घ्यायला नितीन.
लखला का?
इधर भाई लोग. काय करायला बे मादर चोदा.
तू कमेंट करते पण कमेंट.
तू आवाज येत नसते.
मग.
कमेंट येते कमेंट.
गावाकडे होतो. आता पुण्याला गेले का मग?
काय आम्हाला सांगलं असतं तर आम्ही पुण्याला येत नव्हतो का तसेच तिथं? तिथून येत होतो मस्त गाडीत बसून. होय.
एक
पहा, आंबेडकरचे केस पहा आणि आमचे केस पहा. आंबेडकरने अशी चक्री मारली होती. त्याच्या वावरात चक्री मारली, आम्ही नागर करून ठेवलो एक लेवल नाही.
प्रभाव
याच्या त्याच हरभऱ्याचं वावर होतं म्हणून ढेकळच उठले सगळे.
मेरी चलेगी तू आके चले यहाँ, तू करे तो
रिटर्न चालले का? जय भीम. कुठे चालले?
आम्ही हिंगोलीला चाललो. हिंगोली. तुम्हाला सुद्धा क्रांतिकारी जय भीम.
उज्ज्वल.
हम्म.
उज्ज्वल दादा आला वाटतं का?
हम्म.
हम्म?
हा, बोला ना.
जय भीम.
हा, असं जरा.
आहे का ना?
हा.
मला ट्रेन करतो का ना तू? Nitin paikrao दादा ह्याला ब्लॉग ब्लॉग झाला का?
हाय हाय, बोला. ब्लॉग बद्दल सांगा तू. आधी बंद करा, माईक बंद करा.
काय
बंद झाली का नाही रहिवासी?
किती मिनिट थांबते होय?
आणि
क्रॉसिंग असेल.
क्रॉसिंग एवढी असते का?
कोणती पॅसेंजर तर येणार नाही आता.
आपल्या इकडे क्रॉसिंगच नाही इथे.
पॅसेंजरची होत नाही क्रॉसिंग.
आ तिकडे
दुसऱ्या गाड्या आहेत ना.
हो.
ते नंदीग्राम.
त्याला उलट कर की हिंगोली पूर्णा कर, सांगत समजते मग कोणती क्रॉसिंग आहे ते.
क्रॉसिंग नाही इथे.
अरे
समजत नाही रे क्रॉसिंग कोणती रे.
हो, ते
गाडी इथं आलेली दाखवत नाही काही.
दाखवतो पाहू मी दाखवतो, पाहू दे रे. सांगतो क्रॉसिंग कोणत्या गाडीचं.
चोंडी.
मालगाडी असली दिसती का?
हो.
सोपं आहे का? इंजन असलं तर दिसतंय का?
हो.
ते मुंबईहून डायरेक्ट मारलेलं आहे सर.
मारलेले
कुठे गाडी बाजू वाशिम मध्ये झालं का? इजलं का?
1000 रुपये द्यायले का सांगा.
इंजन आलं की भडकन बस मग 2000 घेईल नाही आली ती गाडी.
1000 रुपये द्यायले का? आज 5000 देतो चला.
हा चल.
आणि लाईट चांगली 10,000 द्यायले का?
हो.
पाहू दे पैसे, पाहू दे काय भरोसा नाही.
पैसे दोघांचे मॅच जाऊ द्या बरं.
का?
पैसे लय येते पैसे. आंघोळ घालत आंघोळ घालायची का फक्त एक?
बरं म्या जाऊ द्या, मग हिसाब करतो तुमचा.
ती काय म्हणले बाकी दोघाकडे पैसे घ्या तुम्ही, मी आपण नाही चल दे.
हा.
तुमच्या दोघांचे द्या, मी हिसाब करतो.
पाहे काय म्हणतो तू?
काय म्हणलं मित्र म्या? मग
अरे पैसे द्यायला आम्हाला दे ना.
घ्या ना मग.
मला ऑनलाईन मार चल.
एकच जण शशीवर आहे बा.
ते उबाळे का कोण आहे?
कोण आहे? उबाळे का हो? गेले घराला.
उबाळे असं.
उबाळे.
उबाळे साबुदाणा चिप्स खायचा का? साबुदाणा चिप्स खायले, साबुदाणा चिप्स. पान पान मी मसाला.
ते जेवढं मोठ्या पाकिटातलं घेत नसतील का तेवढं त्या बारक्या पाकिटातलं घेत असतील.
कस काय?
पाय किती आहे बारक्या पाकिटात काय आहे?
<laughs> बरोबर आहे.
काहीच नाही रे, क्रॉसिंग बिसिंग काहीच नाही, माणसं यायलीच नाही.
ते तुझे मित्र बोलायले तुला.
काय म्हणतात?
चाय चाय पाणी वॉटल बॉटल.
पाहिजेत का?
वाटल झालंय ते.
गेले गेले, चाय पाणी बॉटलवाले गेले.
कोण आलं?
तुमच्यासाठी ऑर्डर घेऊन ठेवतो आता, हिंगोलीतून घेतो.
सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. मग
ते मीच करायला सपोर्टिंग, काल धन्यवाद करायचं.
सोनी आहे का ती?
हम्म.
गरम कचौरी, गरम समोसा, गरम नाश्ता, पानी बॉटल है.
समोसा खाता का?
ओला गरम नाश्ता है, समोसा कचौरी पानी बॉटल है.
दाखव या समोसा खा.
ओला गरम कचौरी समोसा पानी बॉटल है. ओला गरम कचौरी समोसा पानी बॉटल है, गरम ही नाश्ता है.
गरम आहे, गरम आहे, सांगा लवकर, थंड होऊन जाईल मग.
ओला समोसा कचौरी पानी बॉटल है. ओला गरम कचौरी, गरम समोसा, गरम नाश्ता, पानी बॉटल है.
नितीन काय करायले लाईव्ह चालू.
ईमेल ID कोणाच्या नावावर आहे?
ओला गरम कचौरी, गरम समोसा, गरम नाश्ता,
कोणती?
ते
पानी बॉटल है.
कोड पाहू दे.
ही पाय, ही.
हा दीक्षा माझ्या बहिणीच्या नावावर.
बारीक तेच म्हणले हे कोण आलं बाप्पा? मग मी त्या म्हणते त्यांनीच ना.
कट करता येत नाही का?
करता येते.
काय माहिती का?
हॅलो. हा, बोल की.
ते याची ईमेल ID आपली.
हो.
बोला, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद.
धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. आणि ते मोबाईल घ्यायला आणि ते सपोर्टिंग कमेंट करायला दुसरी एक आहे रे.
नाही ना, ती पाहा ना.
हो,
हा, तिलाच मग म्हणलं मी इकडं पाहून तिकडे
अरे ते काही टाकायला की रे ट्रॉफी.
सपोर्टिंग कमेंट
ए बाबा, वरी जाशील ना मग इकडं.
मुगार.
हा हिस्सा ना बा इकडं.
7.5 लाईक झाल्या आंबेडकरच्या
ते लाईक करायला सगळं कमेंट शेअर.
याच्यावर. चहा पाणी पिला का नाही रे? का मोबाईलच घेऊन बसली? हा,
नाही.
चहा पाणी पिला का मोबाईलच घेऊन बसले समजे? चहा पाणी पिया, मोबाईलाचं काय नाही.
नाही, इकडे या पियायला. वसमतच्या पुढे आहे आम्ही सध्या.
हम्म. तुम्ही तरी झोपले असाल रातभर, आम्ही मस्त आलो उभं राहूनच गाडीत.
सोंडेली आहे म्हणून.
मरणाची गर्दी होती. तर काय नोव्हेंबर मध्ये दिवाळी आहे का काय काय माहित, दिवाळीला तरी गर्दी राहते.
पुढच्या महिन्यात 6 डिसेंबरला, 6 डिसेंबरला जायचं की नाही?
आता हिवाळ्याची दिवाळी.
हम्म.
हा.
जायचं रे बा.
तुम्ही अलग जाता ना?
पॉपकॉर्न खायचे.
हा, घ्या बरं, कोणाला काय काय घ्यायचंय.
घ्या लवकर लवकर घ्या.
सांगा, तिथून सांगा, ऑर्डर द्या.
ऑर्डर द्या लवकर.
घेतला का?
कटला.
द्या ना.
कट.
अहो ते पैसे मागायला आहे बुवा. तांबळे आले का?
मग तुमच्या ब्लॉक मध्ये येणंच भाग आहे ना.
कुंबाळीची भाषा आहे. आदित्य.
आदित्य कांबळे, काय खायचं सांग, येतो कर गेलं रे ते बुवा.
भाषाच आहे ना. 6.5 जण आहेत तर लाईक 8 झाले आता कसं काय रे?
लाईक करून जात होते.
लाईक करून द्या.
कोणी कोणी थांबतंय म्हणत आलं तर.
पहा कुठे चालले आहे?
काय ब्लॉक काढायले?
आम्ही हिंगोली चाललो, हिंगोली.
आम्ही गावाला यायलो, गावाला.
ब्लॉक काढायले तिथून.
पण ट्रेनच पंक्चर झाली इथं.
चक्का बदलायलेत म्हणा.
ते टायर खोलून नेला, आता येईल बसवून आता.
मॅनेजर साहेबाची गाडी यायली रे पुढून, त्याच्यामुळे साईडला दाबलेली ही.
<laughs>
नित्या, तुया काय वर्ल्ड कप जितला काय एखादा? ट्रॉफीच्या आल्या नुसत्या.
हा.
हा?
आज लेट होती गाडी.
काय मजा कशी म्हणतो हा?
कुठं जायचं मित्रा तुम्ही? कुठं जायचं? नांदापूर.
हॅलो. हा.
राजू पाईकराव, अहो जय भीम, जय भीम राजू पाईकराव.
ते मोबाईल म्हणलं गाडीत मोबाईल सापडला आहे रेल्वेत. रेल्वेत मोबाईल सापडला आहे. पोरं काय माहित कुठं गेले ते. मला मोबाईल भेटला आहे, सापडला. हा. त्या पूर्णात होता मोबाईल, भेटला मला. मोबाईल पाहिजे असेल तर वसमतला या, मी वसमतला येणार आहे.
हो, दुसरा फोन दुसरा फोन यायला रे दुसरा.
हा. आवाज ओळखीचा असला मग आवाज ओळखीचा असतो एखादा.
आदित्य कांबळे लिंबाळा. या, या.
हा. नाही नाही. मला मोबाईल भेटला पूर्णावर, मी मस्त आता ऐकतोय. ईमेल ID देतो.
आणि इकडे. हॅलो.
काय आलं ते कॉपीराईट वगैरे.
हॅलो.
फोन आलाय ना रे?
बोला ना. हो. बर, फोन यायला हो. काय हो, लावतो
थांबा थांबा, ते नेट गेलं.
शे कॅमेऱ्यामध्ये कसं काय
तुम्हाला. हॅलो.
नेट गेलं, तेच करायला बरोबर.
शे मोबाईल ते.
हा, किती मोबाईल सापडला.
हा. हम्म. येईल मग आता, टाइम लागतो. आवाज आला का आता पण? हॅलो. बोला. हा, आहे का? आला का आवाज?
फोटो लावू नको, फोटो काढून फेक दे. कॅमेरा चालू कर.
तिथं फोटोच लावायला लागतो एखादा हो. ठीक आहे. ते हेच होईना. काय?